नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण चौदा पा चौदावा पाठ अभ्यासलेला आहे. पाठाचं नाव काय होतं? झरीपाडा. आणि या पाठाचा स्वाध्याय जो आहे तो स्वाध्याय आपण पाहिलेला होता. आणि या पाठावर आधारित काही आणखी स्वाध्याय आपल्याला देण्यात आलेला आहे. जसे की पहा, परिसर समजून घेऊया या सदराखाली आपल्याला काही स्वाध्याय देण्यात आलेला आहे आणि तो स्वाध्याय तुमच्या पाठ्यपुस्तकाच्या पान क्रमांक एकोणचाळीस वरती देण्यात आलेला आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला तुमचं मराठी विषयाचं वर्कबुक काढायचं आहे आणि मराठी विषयाच्या वर्कबुक वर्कबुकचा पान क्रमांक एकोणपन्नास काढायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला काही एक तक्ता देण्यात आलेला आहे. त्या तक्त्यामध्ये पहा, थोडा विचार करा व उत्तरे लिहा. या तक्त्यामध्ये काही प्राण्यांची चित्र दिलेली आहेत. प्राण्यांचे जे अवयव आहेत त्यांची चित्र देण्यात आलेली आहे. त्या प्राण्याचे जे अवयव आहे त्या अवयवाचं पहिल्यांदा पहिल्या रकान्यामध्ये नाव लिहायचं आहे. तो अवयव कोणत्या प्राण्याचा आहे, त्याच्या घराला काय म्हणतात आणि तो कोणतं अन्न खातो हे तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचं आहे. जसं की पहा, पहिलं कोंबडा, प्राणी कोणता आहे? कोंबडा. आणि कोंबड्याचा कोणता अवयव आहे? डोके. आणि कोंबडा कोणत्या घरामध्ये राहतो? त्याच्या घराला काय म्हणतात? खुराडे. आणि तो कोणतं अन्न खातो? धान्य. म्हणून तुम्हाला अशा ठिकाणी अशा पद्धतीने हा पहिला रकाना भरून देण्यात आलेला आहे आणि पुढील रकाना तुम्हाला भरायचा आहे. जसे की दुसरा प्राणी कोणता आहे? हा अवयव कोणत्या प्राण्याचा आहे? पोपटाचा. अवयव कोणता आहे? चोच. त्यानंतर तो कोणत्या घरामध्ये राहतो? घरट्यामध्ये. त्याच्या घराला घरटं म्हणतात. आणि त्याचं आवडतं अन्न काय? मिरची, पेरू. हे त्याचं आवडतं अन्न आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. नंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, पुढील चित्र कोणत्या प्राण्याचं आहे? घोड्याचं. बरोबर आहे. घोड्याचा कोणता अवयव दिला? तोंड या ठिकाणी तुम्हाला देण्यात आलेला आहे. घोड्याच्या घराला काय म्हणतात? तबेला. आणि त्याचं अन्न काय आहे? चणा. अशा पद्धतीने तिसरा रकाना पूर्ण करायचा. त्यानंतर आहे बैल या प्राण्याचा अवयव देण्यात आलेला आहे आणि कोणता अवयव या ठिकाणी देण्यात आलेला आहे? मान. म्हणून तुम्हाला पहिल्या रकान्यामध्ये मान लिहायचं आहे, दुसऱ्या रकान्यामध्ये बैल. बैलाच्या घराचं नाव काय आहे? गोठा. आणि तो अन्न काय खातो? गवत. अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी हा रकाना पूर्ण करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला शब्द डोंगर देण्यात आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, वाचायचा व लिहायचा आहे तुम्हाला मराठी विषयाच्या वहीमध्ये. जसं की आंबा हा शब्द दिलेला आहे. आता आंबा या शब्दापासून आपल्याला शब्द डोंगर म्हणजे जसं की डोंगर कसा असतो, आपल्याला सर्वप्रथम पाय जसं सोप्याकडून अवघड आकार म्हणजे सर्वप्रथम आपल्याला डोंगराच्या पायथ्याला चढावं लागेल, नंतर मध्यामध्ये जाईल आणि नंतर आपण डोंगरावर पोहोचेल. अशा पद्धतीने आपल्याला हा डोंगराचा प्रवास म्हणजे शब्द डोंगर आपल्याला वाढवायचा आहे. पहा, पहिल्यांदा आंबा हा शब्द होता, त्यानंतर आपण लिहिलं हा आंबा म्हणजे त्याला आपण वाढवलं. त्यानंतर हा आंबा आहे, हा आंबा मोठा आहे, हा आंबा मोठा आहे, मोठा तर आहेच, कॉमा पिवळसर आहे.
अशा पद्धतीने आपण शब्दांचा डोंगर वाढवत न्यायचा आहे. हा आंबा मोठा, पिवळसर व रसाळ आहे. म्हणजे आपण काय करत आहोत, त्या आंबा या शब्दाला लागून शब्दांचा डोंगर वाढवत आहोत, म्हणजे शब्द संख्या वाढवत आहोत. अशा पद्धतीने आपल्याला शब्द डोंगर हा टॉपिक या ठिकाणी देण्यात आलेला आहे. हा आंबा मोठा, पिवळसर, रसाळ व गोड आहे असं आंबा या शब्दावरती आपण शब्द डोंगर या ठिकाणी तयार केलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा शब्द डोंगर तुमच्या मराठी विषयाच्या वहीमध्ये लिहायचा आहे. त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, पुढे देण्यात आलेला आहे पुढील शब्द डोंगर तुम्हाला तयार करायचा आहे. पान क्रमांक पन्नास वरती देण्यात आलेला आहे. जसं की कोणत्या कोणत्या शब्दाचा शब्द डोंगर वाढवायचा आहे, झाड, फूल, गाव आणि घर. तर आता या ठिकाणी मी शब्द डोंगर तयार केलेला आहे, पण तुम्हाला जर या व्यतिरिक्त आणखी काही शब्द यामध्ये जर टाकता आले आणि शब्द डोंगर वाढवता आला तर तुम्ही तुमच्या पद्धतीने शब्द डोंगर वाढवू शकता. जसं की पहा झाड, हे झाड, हे झाड आहे, हे झाड हिरवे आहे, हे झाड हिरवे व उंच आहे. अशा पद्धतीने मी या ठिकाणी झाड या शब्दापासून शब्द शब्द डोंगर तयार केलेला आहे. दुसरा शब्द डोंगरासाठी शब्द दिलेला आहे फूल. आता फूल या शब्दापासून पहा कसं मी या ठिकाणी शब्द डोंगर बनवला. फूल, हे फूल, पूर्णविराम देत जायचा विद्यार्थी मित्रांनो. हा प्रत्येक शब्दाच्या शेवटी तुम्हाला म्हणजे वाक्याच्या शेवटी या ठिकाणी पूर्णविराम द्यायचा आहे. हे गुलाबाचे फूल, हे गुलाबाचे फूल सुंदर आहे, हे गुलाबाचे फूल सुंदर व सुवासिक आहे. अशा पद्धतीने मी या ठिकाणी फूल या शब्दावर आधारित शब्द डोंगर वाढवलेला आहे. त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, गाव हा शब्द दिला. जसं की गाव, हे गाव, हे माझे गाव आहे, हे माझे गाव कसं आहे, सुंदर आहे, हे माझे गाव सुंदर व स्वच्छ आहे. असं गाव या शब्दाचा मी या ठिकाणी शब्द डोंगर वाढवलेला आहे. त्यानंतर शब्द दिला विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला घर. घर हा शब्दापासून शब्द डोंगर पहा कसा बनतो. घर, हे घर, हे माझे घर आहे, हे माझे घर छोटे आहे, हे माझे घर छोटे व सुंदर आहे. पहा घर या शब्दाला आपण काय केलं या ठिकाणी, आणखी त्या शब्दापुढे आपण जसं की विशेषण लावली आणि आपण त्या शब्दांना त्या शब्दापासून एक प्रकारे शब्द डोंगर तयार केला. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या वर्कबुकचा पान क्रमांक जो पन्नास आहे त्यावरती शब्द डोंगर तयार करायचा आहे. त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला दिलेली आहे पाठ क्रमांक म्हणजे आपले जे पाठ झालेले आहेत, जसं की पाठ कुठ कुठून कुठपर्यंत आपण शिकलो, जसं की पाठ क्रमांक आठ ते चौदावर आधारित तुम्हाला या ठिकाणी घटक चाचणी देण्यात आलेली आहे. आता पहा त्यामधील प्रश्न सांगतो मी तुम्हाला, समजावून सांगतो. तुम्हाला तुमच्या मराठी विषयाच्या वर्कबुकमध्ये ही घटक चाचणी सोडवायची आहे आणि मला त्याचे फोटो काढून पाठवायचे. जसे की पहा प्रश्न पहिला अ आहे, काय ते लिहा, दोन बिंदू पडतात.
ते का कुठे काय ते लिहायचं आहे तुम्हाला. फुले आनंदाने उधळतात काय ते तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. तुम्हाला कविता शिकवणं झालेली आहे, जसं की हळूच या हो हळूच या कवितेवर आधारित हे प्रश्न होते. जसं की कसे ते लिहा, फुलांकडे कसे जावे आणि फुलांचे हृदय कसे असते ते तुम्हाला या ठिकाणी दोन एक ते दोन शब्दामध्ये लिहायचं आहे. त्यानंतर प्रश्न पहिल्यामध्ये ई आहे, कोण ते लिहा, टपटप वाजणारा आणि चमकणारी कोण आहे ते तुम्हाला या ठिकाणी लिहायचं. प्रश्न दुसरा अ आहे, केव्हा घडले ते लिहा, फोडीमध्ये अर्धचंद्र लपला, केव्हा लपला तो तुम्हाला या ठिकाणी या एका वाक्यामध्ये या ठिकाणी लिहायचं आहे. नंतर आहे तर काय होईल ते लिहा, स्वच्छ राहिले नाही तर काय होईल ते तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर आहे कारण द्या, चिंटू हसू लागला कारण तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर आहे प्रश्न तिसरा अ, चित्रे ओळखा व नावे लिहा. जसं की प्राण्यांचं चित्र दिलेलं आहे, तो प्राणी तुम्हाला ओळखायचा आणि त्याचं नाव या रकान्यामध्ये लिहायचं. त्यानंतर आहे प्रश्न तिसरा आ, त्यामध्ये आहे एका वाक्यात एका वाक्यात लिहा, म्हणजे एका वाक्यात उत्तरं लिहायची आहेत. इतरांना देण्यासारखी कोणती गोष्ट तुझ्याजवळ आहे. आता तुमच्याकडे देण्यासाठी तुमच्याकडे इतरांना देण्यासाठी कोणती गोष्ट आहे ती तुम्हाला या ठिकाणी लिहायची आहे आणि त्याचं वाक उत्तर जे आहे ते एका वाक्यामध्ये लिहायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, नाही तर तुम्ही लिहिसाल एका शब्दामध्ये, जर शब्दामध्ये लिहिलं तर त्याला अर्धाच मार्क पडेल, त्यामुळे तुम्हाला एका वाक्यामध्ये उत्तर लिहायचं, त्याला एक गुण आहे. नंतर आहे जोडाक्षरयुक्त शब्द लिहा, जसं की कुत्र्याचं चित्र दिलेलं आहे, म्हणजे इथं तुम्हाला या ठिकाणी जे चित्र देण्यात आलेलं आहे त्या चित्राचं या ठिकाणी तुम्हाला नाव लिहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पहा विद्यार्थी मित्रांनो, पान क्रमांक काढायचा आहे वर्कबुकचा बावन्न. आता पान क्रमांक बावन्न वर काय दिलेलं आहे पहा. पहिले तर दिलेले समानार्थी शब्द, त्यामध्ये आई या शब्दाला समानार्थी शब्द आणि सुरेख या शब्दाला समानार्थी शब्द तुम्हाला या रेषेवरती लिहायचा आहे. त्यानंतर प्रश्न चौथामध्ये आ दिलेला आहे विरुद्धार्थी शब्द. आता विरुद्धार्थी शब्द पहिला काय आहे गार आणि दुसरा प्रकाश, या दोन्ही शब्दाचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर आहे साखळी पूर्ण करा, जसे गाव, वसंत, तलवार. आता हे काय आहे विद्यार्थी मित्रांनो, जसं की तुम्ही गाण्याच्या भेंड्या खेळत असता आणि त्याच्या शेवटचं जे अक्षर येत असते त्या शेवटच्या अक्षरापासून सुरुवात होणारा शब्द आपण सांगत असतो. त्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी या शब्दांची साखळी पूर्ण करायची. जसे की गाव, व, आता गावचा शेवटचा शब्द कोणता आहे व, म्हणून या ठिकाणी वसंत, व पासून सुरुवात होणारा शब्द वसंत. नंतर त हा शेवटचा शब्द आहे, तर या त या शेवटच्या शब्दापासून तलवार हा शब्द, नंतर रमा, नंतर माळ. आता ळ दिलेला आहे. आता ठीक आहे, आता ह्या ही शब्द मालिका या ठिकाणी शब्द साखळी पूर्ण झालेली आहे. तुम्हाला आता पुढील शब्द साखळी पूर्ण करायची, जसं की भाकर, भाकर पासून आता र हा शेवटचा शब्द आहे, म्हणजे म्हणजे इथं सुरुवात र या शब्दापासून सुरुवात होणारा शब्द तुम्हाला या ठिकाणी लिहायचा. मग त्याचं शेवटचं अक्षर, त्याचं शेवटचं अक्षर जे आहे त्याच्या शेवटच्या अक्षरापासून या ठिकाणी सुरुवात होणारा पहिला पहिला अक्षरापासून सुरुवात होणारा इथं तुम्हाला शब्द लिहायचा. अशा पद्धतीने तुम्हाला शेवटच्या अक्षरापासून सुरुवात होणारे शब्द तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे आणि शब्द साखळी पूर्ण करायची आहे. त्यानंतर आहे विद्यार्थी मित्रांनो जोड्या लावा, प्राणी व त्यांची घरे. जसे की कोंबडा, कोंबड्याच्या घराला काय म्हणतात? जसे की प्राणी कोणकोणते आहेत या ठिकाणी अ गटामध्ये दिलेले, कोंबडा, पोपट, घोडा आणि गाय. आणि ब गटामध्ये पहा त्यांच्या घरांची नावं दिलेली आहेत, तबेला, गोठा, ढोली आणि खुराडे. तर तुम्हाला योग्य तो जो पर्याय आहे, योग्य जो पर्याय आहे तो या ठिकाणी तुम्हाला लिहायचा आहे. जसं की कोंबड्याच्या घराला आपण काय म्हणतो, आता उत्तर मी सांगणार नाही कारण तुम्हाला शिकवलेलं आहे. जे म्हणतात ते तुम्हाला जसं की यामधला जो पर्याय आहे तो पर्याय तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आणि त्याचं उत्तर या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे. अशा पद्धतीनं आपल्याला ही जी घटक चाचणी आहे ती तुम्हाला घटक चाचणी पान क्रमांक एकावन्न व बावन्न वरती सोडवायची आहे. तर सर्वांना आजचा स्वाध्याय समजलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर चला मग धन्यवाद.